श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत देवपूजा केल्यानंतर आपलं जे देवपूजेचं पाणी असतं ते नक्की कोठे आणि कसं टाकावं, त्यामुळे आपल्याला कोणते दोष लागतात ही सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया या छानशा व्हिडिओला. देवपूजा झाल्यानंतर पूजेत वापरलेलं पाणी, नैवेद्य, फुलं, अक्षता, तुळशीची पाने, धूप, दीपाचे तेल वगैरे हे साहित्य योग्य रीतीने विसर्जित करणे हे शास्त्र संमत आणि खूप महत्त्वाचे असते. तर पूजेतील पाणी म्हणजे अर्घ्य, आचमन, अभिषेकाचे पाणी हे पाणी अत्यंत पवित्र मानलं जातं, कारण ते देवाच्या मूर्तीवरून वाहून आलेलं असतं. हे पाणी तुम्ही तुळशीच्या कुंडीत टाकणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर फुलझाडांमध्ये ओतणं हेही पाणी पवित्र असल्याने झाडांना अर्पण करणं योग्य आहे. घराच्या अंगणात किंवा मंदिरातील झाडाखाली टाकणं. त्याचबरोबर तुम्ही अभिषेक जल आपल्या माथ्यावरून लावू शकता. देवपूजेचं पाणी म्हणजेच अभिषेक जल, अर्घ्याचं पाणी, आचमन पाणी इत्यादी अत्यंत पवित्र तीर्थस्वरूप मानलं जातं. त्यामुळं हे पाणी चुकीच्या ठिकाणी टाकल्यास दोष लागतो. म्हणजे आपण जे पाणी असतं ते चुकीच्या ठिकाणी टाकलं तर आपल्या घरालाही दोष लागतो आणि आपल्या घरात सतत वारंवार भांडणे, आर्थिक परिस्थिती आपली कोलमडू लागते. देवावरून वाहिलेलं पाणी, विशेषतः अभिषेकाचं पाणी हे तीर्थस्वरूप मानलं जातं. म्हणजे देवावरून वाहिलेलं पाणी, विशेषतः अभिषेकाचं पाणी हे तीर्थ मानलं जातं. जर हे पाणी पाय ठेवण्याच्या जागी टाकलं तर त्याला तीर्थ अपमान दोष असं म्हणतात. त्यामुळे कमी पुण्य होतं, आपल्याला पूजेचं फल मिळत नाही, पूजेचं फल नष्ट होतं, घरातील देवस्थानची पवित्रता कमी होते. कधी कधी असं मानलं जातं की देव अप्रसन्न होतात. त्याचबरोबर गृहदोष म्हणजे घर अपवित्र होतं. पाणी अयोग्य ठिकाणी टाकलं म्हणजे देवपूजा झाल्यानंतर ते पाणी जर अयोग्य ठिकाणी टाकलं तर गृहदोष म्हणजे घर अपवित्र होतं. जर पवित्र जल चुकीच्या ठिकाणी टाकलं तर त्या ठिकाणी अपवित्रता वाढते, हे गृहदोष मानलं जातं. म्हणजे घरात नकारात्मक ऊर्जा, अस्वस्थता आणि आर्थिक अडथळे निर्माण होतात. त्याचबरोबर तिसरा आहे देवपाप, देवाच्या पूजेचा अपमान. म्हणजे शास्त्रानुसार पूजेतील प्रत्येक वस्तू हे देवतेला अर्पण केलेली असते, त्यामुळे त्याचा अपमान म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्याचा देवपाप मानला जातो.
मनुस्मृतीत आणि गृहसूत्रात असे म्हटले आहे की देवाला अर्पण केलेलं तीर्थ म्हणजे पाणी कुठेही टाकू नये, त्याचा अपमान केल्यास पाप मिळतं. जर चुकून देवपूजेचं पाणी चुकीच्या ठिकाणी गेलं असेल, म्हणजे तुम्ही जर देवपूजा केल्यानंतर आपल्या घरातील देवपूजा झाल्यानंतर हा व्हिडिओ बघायच्या आधी जर तुमचं देवपूजेचं पाणी चुकीच्या ठिकाणी गेलं असेल किंवा चुकीच्या ठिकाणी तुम्ही ओतला असेल पाणी, तर पाप लागला असेल तर प्रायश्चित्त नक्की कसं करावं, तर आपण हे सविस्तर पाहणार आहोत. तर तुम्ही दिवसातून ओम नमो नारायण किंवा ओम नमः शिवाय मंत्राचा म्हणजे ओम नमो नारायण ह्या मंत्राचा जप तुम्ही 11 वेळा करायचा आहे. त्याचबरोबर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप ही तुम्ही 11 वेळा करायचा आहे. म्हणजे ह्या दोन्ही मंत्रांचा जप तुम्ही 11-11 वेळा करू शकता, म्हणजे पाप प्रायश्चित्त म्हणून. त्याचबरोबर पुढच्या दिवशी म्हणजे आज जर तुम्ही पाणी चुकीच्या ठिकाणी ओतलं असेल तर दुसऱ्या दिवशी प्रायश्चित्त म्हणून पुढच्या दिवशी शुद्ध मनाने लहानशी पूजा करून पुन्हा तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचबरोबर थोडं तुळशीचे पाणी झाडांमध्ये ओता आणि क्षमा मागा. म्हणा, हे देव, अज्ञानाने झालेल्या चुका माझ्याकडून अज्ञानाने चुका झालेल्या आहेत, त्या चुकांची मला क्षमा करा. असं तुम्ही तुळशीला पाणी झाडांमध्ये ओता आणि अशी क्षमा तुम्ही मागू शकता. देवपूजेचं पाणी हे तीर्थ आहे, ते कोणत्याही चुकीच्या ठिकाणी टाकल्यास तीर्थ अपमान, दोष, देवपाप लागतो. म्हणजे आपलं चुकीच्या ठिकाणी हे जर पाणी तुम्ही ओतलं असेल त्यामुळे आपल्याला तीर्थ अपमान, दोष किंवा देवपापसुद्धा लागतो. त्यामुळे आपल्या घरातील म्हणजे घराला दोष लागतो, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते, घरात सारखे वारंवार भांडणे, आर्थिक टंचाई तुम्हाला जास्त यामुळे जाणवेल. त्याचबरोबर घरात म्हणजे अस्वस्थता वाटेल. देवपूजा करूनही तुम्हाला कोणतंही फळ मिळणार नाही. म्हणजे तुम्ही कितीही मनोभावे पूजा केली आणि जर देवपूजेचं पाणी तुम्ही चुकीच्या ठिकाणी नेऊन ओतलं किंवा चुकीच्या ठिकाणी आपला पाय ज्या ठिकाणी पडतो त्या ठिकाणी जर तुम्ही देवपूजेचं पाणी ओतत असाल आणि हे ओतत आला असाल तर याच्या पुढे ही चूक करू नका. कारण आपण कितीही मग मनोभावे पूजा करू द्या, त्याचं फळ तुम्हाला कधीही मिळणार नाही. उलट ह्या विरुद्ध आपण देवपूजा करत राहतो आणि आपल्यात मनोभावे आपण सेवाही करतो देवाची, पण भक्तीही करतो, पण आपल्याला त्याचं पुण्य लवकर भेटत नाही. त्याचा अर्थ हाच आहे की तुम्ही देवपूजेचं पाणी हे कायम चुकीच्या ठिकाणी म्हणजे नेऊन ओतता किंवा चुकीच्या ठिकाणी टाकता, त्याच्यामुळं तुम्हाला देवपूजेचं फळ किंवा तुम्ही जी मनोभावे सेवा करता त्याचं तुम्हाला फळ लवकर मिळत नाही आणि मिळणारही नाही. ह्यामुळे तुम्हाला दोष पाप किंवा घराला दोषही लागू शकतो. तुमची आर्थिक परिस्थिती कोलमडू शकते. घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. घरात नकारात्मक ऊर्जा वास करू शकते. त्याचबरोबर आर्थिक परिस्थितीही भरपूर म्हणजे मंदावते, म्हणजे आर्थिक परिस्थिती बिघडते. त्याचबरोबर घरात अस्थिरता वाढते. त्यामुळे हे देवपूजेचं पाणी तुम्ही चुकीच्या ठिकाणी अजिबात टाकू नका. योग्य ठिकाण म्हणजे जे पाणी देवपूजेचं पाणी टाकायचं आहे ते योग्य ठिकाण म्हणजे तुळशी, झाड, अंगण किंवा मंदिरातील तीर्थकुंड ह्या ठिकाणी तुम्ही देवपूजेचं पाणी टाकू शकता. चुकीने दोष झाला असेल तर मनापासून क्षमा मागून प्रायश्चित्त घ्या. म्हणजे जर चुकून तुमचं देवपूजेचं पाणी चुकीच्या ठिकाणी पडलं असेल तर मनापासून क्षमा मागून प्रायश्चित्त घ्यावे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.